रामकृष्ण हरी मित्रांनो, आजचा दिवस आपला दुसरा.
सुप्रभात मित्रांनो, आपण आज निघालो पंढरपूरच्या वारीला. आजचा दिवस आहे आपला दुसरा. आपला आजचा पला आहे वाशी ते पनवेलला. आपला आजचा स्टे होणार आहे ONGCला.
रामकृष्ण हरी.
तू ध्यानी जरा ठेव, हो, तू ध्यानी जरा ठेव जिथं भाव.
आज आपण निघालो वाशी ते कोपरगाव. आपला पहिला होल्ड होता कोपरगावला. दुपारी जेवणाची सोय तिथेच झाली होती आपली. खाली चालता चालता आपल्याला सुंदर दत्त मंदिर दिसले, त्याचे हे काही दृश्य.
चल ग सखे पंढरीला, करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी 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 हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. देव तुझ्यातच आहे अन तुझ्यातच राहिला.
गटू बस.
चल ग सखे पंढरीला, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. पुढे जरा चाललो तर नामा आमा भेटला. संत नामदेव महाराज भेटले आणि ऐका काय झालं. पुढे जरा चाललो तर नामा
महाराज की
जय. आमा तुम्ही आडो.
आज यावर्षी आम्ही पाटील गल्ली तरुण मंडळामध्ये मंडळ पंढरपूरला आमची वारी निघालेली आहे. त्याची आज दुसऱ्या दिवशी सुरुवात आम्ही केलेली आहे. आज दुपारपर्यंत पनवेल आणि संध्याकाळी पुन्हा जाऊन पूर्ण वारी पूर्ण करू.
विठू नाम गात राहू.
धन्यवाद.
नामा विठुराया एक लागे वेळ हे कळायला. ए चल ग सखे, चल ग सखे पण चल ग सखे, चल ग सखे पंढ चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. पुढे जरा चाललो तर तुका माका भेटलो. तुकाराम महाराज भेटले. आता त्यांची स्टोरी. तुका म्हणे माका तुम्ही विसवावा का घेतलो. कळतंय का? काय म्हणे? पुढे जरा चाललो तर तुका माका भेटलो. तुका म्हणे माका तुम्ही विसावा का घेतलो. रुपड भारी दिसते व विटेवर उभं काय रुपड सुंदर, मनी मनी करी घर, अशी पंढरीची माय उभी तुम्हा पाहाया. ए चल ग सखे, चल ग सखे पंढरी, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
54 लाखाचा बॅनर भेटला, भेटला, सापडला.
रात झाली अंधारू, भूत मागेची जणू. भरली.
आता सगळे मॅकडोनल्ड मध्ये आलेले आहेत. आता केवल गाडीचा टोकन नंबर लागणार आहे बर्गरसाठी.
मॅकडॉनल्डचा स्वाद घेतला. आता पोचू आपण हळूहळू पनवेल, ONGC colony. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.
पाहती पैसा अडका मिळे अशी खोटी स्वप्न धावती. आपणच खरी भूत, आपणच खरी भूत, आपणच खरी भूत एकामेका खायला.
1700. बस.
पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी सारे.
रामकृष्ण हरी म्हणे रामकृष्ण हरी.
पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी सारे.
रामकृष्ण हरी म्हणे रामकृष्ण हरी.
अरे उराउरी भेटले, मुखी नाम घेतले.
उराउरी भेटले, मुखी नाम घेतले.
अग प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे.
प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे.
देव चारीही दिशा. देव चारीही.
आजचा स्टे गणेश मंदिर पनवेल इथे होता. स्टेवर पोचल्याच आम्ही फ्रेश होऊन भजनाला सुरुवात केली.
देवी माते की, मसान देवी माते की. तया आठवीसी महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
त्यानंतर आज होती वर्ल्ड कप T20ची फायनल, म्हणजे इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका. ते करता करता थोडा डान्स पण केला. राम कृष्ण हरी. धन्यवाद. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.